एकादशी यात्रा पालखी सोहळा दोन हजार पंचवीस दरवर्षी पांडुरंगाच्या दर्शनाच्या निमित्तानं देऊ आणि आळंदी होऊन संत तुकाराम महाराज आणि संत माऊली महाराजांची पालखी जाते ती पुणे सातारा सोलापूर आणि तुकाराम महाराजांची पुणे सोलापूर अशी ती पालखी जाते तर त्याच्याबद्दल स्वतः राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली चीफ सेक्रेटरीनी बैठक घेतली पालकमंत्र्यांनी बैठक घेतली विभागीय आयुक्त एकदा एका पालखी मार्गाने सोलापूरपर्यंत गेले आणि दुसऱ्या पाल पर पालखी मार्गाने परत पुण्यापर्यंत आले त्यांनी पण त्याच्याबद्दलचा आढावा घेतला आज पण आम्ही मला काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की दादा एकदा तुमच्या उपस्थितीमध्ये बैठक घ्या आपण वेगवेगळ्या मानाच्या पालख्या आहेत त्यांची पण बैठक माग झालेली आहे ह्या सगळ्यांच्या सूचनेचा आदर प्रशासनाने केलेला आहे राज्य सरकारने त्याच्यामध्ये यंत्रणेवर जबाबदारी टाकलेली आहे राज्य सरकारने ह्याला लागणारा निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे आणि आता मात्र दरवेळेस पाऊस काळ मे मध्ये पण चांगला पडलाय जूनला पण पडायला लागला त्याच्यावर पाऊस काळ ज्यावेळेस चांगला पडतो त्यावेळेस आमचा वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणावर येतोच परंतु आमचा शेतकरी पण मोठ्या प्रमाणावर येतो कारण त्यांच्या पेरण्या वगैरे ओळखलेल्या असतात त्याच्यावर संख्या वाढण्याची शक्यता आहे दिवे घाटामध्ये काम चाललेलं आहे दिवे घाट आता सात मीटर हुंडीचा सा आहे तो एकवीस मीटर रुंदीचा आपण करतोय ते काम सेंट्रल गवर्नमेंटच्या नॅशनल हायवे डिपार्टमेंट करत आहे तर तिथं थोडस ज्या वर्षी काम पूर्ण होत नाही त्यावेळेस कुठेही वारकरी संप्रदायाला दिवेघाट चढत असताना अडचण येणार नाही वाहनांना अडचण येणार नाही वर लोक बघा घाटावर वर बसून डोंगावर बघत असतात तिथून कुठला दगडर वगैरे ढासवू नये कारण तो एवढा काही कठीण हे नाहीये खडक नाहीये तो हार्ड रॉक नाहीये त्याच्यामुळे तिथं जी काही खबरदारी जे अनधिकृत बोर्ड आहेत म्हणजे फ्लेक्स लागतात लागता ते जाहिरात लागतात त्या त्याच्याही बद्दल सांगितलेले त्या सा सगळ्या काढून टाकायला आणि ज्या ऍथॉराईज आहेत त्यांचं आपण स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यायला सांगितलेलं ह्या अशा बऱ्याच गोष्टी आजच्या चर्चेत पुरा आल्या आणि त्याच्याबद्दलची बरीचशी चर्चा आम्ही केली आणि त्याच्या ज्या काही सूचना इवन आपली टाटाची रेल्वे आपली ते, ते मेट्रो पुण्यात शिवाजीनगरहून सिंगोलीला जाते तिथं पण मधी काम कारण पुण्यात जे एकदा दोन्ही पालख्या आल्या मला वाटतं एकोणीस का वीस वीस तारखेला पुण्यामध्ये तर त्यावेळेस पुण्यातनं बाहेर पडताना वारकरी कुठल्याही रोडनी बाहेर पडून मग आपल्या जेजुरी रोडला लागतात मौलीच्या पालखीला अनपसरवरून आणि इकडं अडपसरवरून इकडं पाटस रोडला लागतात त्याच्यामुळे त्या सगळ्याचा आढावा आम्ही तास तास घेतला दोन्ही कलेक्टर आपले हे जे सोलापूर आणि सातारचे कलेक्टर सीओ एस पी असे सगळे तिथले हजर ठेवलेले होते विसीवर बाकीचे इथं होते आणि करोनाची मीटिंगच्या बद्दलची बैठक जी झाली त्याच्यात मात्र विभागाचे पाचवी कलेक्टर सीओ आयुक्त विभागीय एस पी असे सगळ्यांनाच सा हजर ठेवलेलं होतं तेल आम्ही ती पिंपरी घेतली त्यांचं पण काय म्हणणं आहे त्या पार चार जिल्ह्यांचं ते पण ऐकून घेतलं आणि त्याच्यातून काय पुन कसं जायचं त्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही आषाढी एकादशीची पण यात्रा पालखी सोहळा व्यवस्थितपणे पार पाडला जावा तिथं कुठल्याही प्रकारची अडचणी नाही यावेळेस आम्ही काही चेंजेस केलेले उदाहरणार्थ आमच्या पिंपी चिंचवडची हद्द संपली की पुण्याची हद्द सुरू होते हद्द संपली की तो पोलीस आमचा विभाग तिथला ति, लगेच बाजूला जातो दुसरा येतो आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही थोडंसं पुढपर्यंत जावा प्रत्येक इंपरी चिंचवडनी पुण्याच्या हद्दीत पण अर्धा किलोमीटर एक किलोमीटर जावं पुणे शहरावाल्यांनी मध्ये पण अर्धा एक किलोमीटर पुढे जावं पुणे ग्रामीण वाल्यांनी पण तिकडं अर्धा एक किलोमीटर पुढं साताऱ्यामध्ये शिरावं साताऱ्यावाल्यांनी पुढं सोलापूरपर्यंत जावं असं आम्ही नियोजन केलेलं आहे म्हणजे मधल्या काळात ज्यावेळेस हद्द संपती त्यावेळेस लगेच हे म्हणतात नाही आता माझी हद्द संपली आणि ते पुढचे वेळ आले की मग पंचायत होते हा तर त्या गोष्टी सगळ्यांनीच एकोप्याने मान्य के केल्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित चर्चा होऊन आम्ही या सगळ्याच्या अडीअडचणी दूर करण्याचा निर्णय घेतला आणि जी जबाबदारी त्या टाटावर टाकलेली आहे त्यांना सांगितलंय की सोमवारपर्यंत हे झालं नाही सोमवारपर्यंतची मुदत त्यांनी घेतलेली आहे आज सुट्टी उद्या सुट्टी जरा सुट्टी चोवीस काम ट्रॅफिक कमी असल्यामुळे हो जास्त करता येतं तर त्यांना जे काही अडथळे आहेत ते दूर करायला सांगितलेले ते त्यांनी दूर केले नाही पालखीपर्यंत ते उलकलं नाही पालखी आपल्या शहरात येईपर्यंत तर त्यांना दहा कोटी रुपये दंडाची नोटीस मी पी चे योगेश म्हसोरना द्यायला सांगितलेली आहे त्या प्रकारे त्यांना नोटीस आता जाईल त्यांना त्यांची ते पण लोक होती म्हणजे काय होतं एकदा आर्थिक तोशिष लागणार म्हणून माणूस जरा काम हातपाय हलून करतो अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत